शेतकऱ्यांसाठी सरकारचे पॅकेज, कर्जमाफीसह शेतकऱ्यांना अवकाळी मदत. जिल्ह्यातील तालुक्याचे यादी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अवकाळीग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटींची मदत मुख्यमंत्री जाहीर केली. तसेच सहा पूर्णांक छप्पन्न शतांश लाख वंचित शेतकऱ्यांना देणार कर्जमाफीचा लाभ, पाच हजार आठशे कोटींची तरतूद. राज्यात जानेवारी ते ऑक्टोबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपयांची मदत दिली जाईल. कर्जमाफीपासून वंचित सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांनाही योजनेचा लाभ दिला जाणार असून त्यासाठी पाच हजार आठशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपयांऐवजी हेक्टरी बोनस वीस हजार दिला जाईल. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सचे पुनर्गठन करण्यात येईल, अशा घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी विधानसभेत केल्या. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि अन्य सदस्यांनी अवकाळीवरून उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला शिंदे उत्तर देत होते. अवकाळीग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपयांपैकी तीनशे कोटी रुपयांचे वाटप आधीच केले आहे. धान उत्पादकांना हेक्टरी वीस हजार रुपयांचा बोनस हा दोन हेक्टरपर्यंत दिला जाणार असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. नमो शेतकरी महासन्मान निधीअंतर्गत पंच्याऐंशी पूर्णांक साठ शतांश लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राज्याने एक हजार सातशे वीस कोटी रुपये टाकले. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील अनुदान देण्यास सुरुवात केली असून आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा केल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.